नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मिरची म्हटलं आणि चटपटीत म्हटलं की सगळ्यांनाच आवडते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. छान अशी झणझणीत खायला मिरची सगळेच आवडीने खातात. तर आज आपण ही जी मिरचीची चटपटीत रेसिपी बनवणार आहोत ना, ती अवघ्या पाच सहा मिनटात बनवून तयार होते. म्हणजे प्रवासाला वगैरे जायचं असेल तर आपण ही बनवून नेऊ शकतो किंवा स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. म्हणजे आपण नान, पराठा वगैरे किंवा चपातीसोबत वगैरे कधी काही भाजी वगैरे नसेल अशा वेळी ही मिरची आपण खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते खायला आणि जास्त दिवस टिकूनसुद्धा राहते. तर आता आपली ही मिरचीची चटपटीत अशी झणझणीत रेसिपी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात, आपल्यावरती आहे, आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरच्या घ्यायच्या, पण ह्या कमी तिखटवाल्याच घ्यायच्या, खूप छान लागतं याची चटणी. तर आपल्या मिरच्या ज्या आहेत ना त्या आपल्याला जर स्टोअर करून ठेवायच्या असतील ना तर जास्त घेऊन ते बनवून ठेवायचं, म्हणजे आपण कधी प्रवासाला वगैरे जात असू तर बनवलेलं असले पटकन घेऊन जाऊ शकतो किंवा कधी काही भाजी वगैरे नसेल अशा वेळी पटकन हे घेऊन खाऊ शकतो. तर आपल्या मिरच्या ज्या आहेत त्याची देठं सर्व काढून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला त्यांना कापून घ्यायचं आहे. तुम्हाला जशा साईजमध्ये पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कापू शकता. तर आपण इथे बारीक ह्याच्यामध्ये का कट करून घेतलेल्या आहेत आपल्या ह्या मिरच्या आणि जास्त काही आपल्याला लागत नाही ह्याच्यासाठी. तर आपल्याला इथे राई घ्यायची आहे. तर राई जी आहे ती मी थोडी कुटून घेतलेली आहे. कुटून घेतली ना की आपली मिरची जी जी टेस्ट आहे ना खूप छान लागते. त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवले, तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपण जी कुटलेली राई आहे आपली ती घालायची आहे. तुम्हाला जर राई अजून आवडत असेल तर अजून जास्त घालू शकता. तर राई चांगली तडतडू द्यायची आहे, त्याचा फ्लेवर छान असा आपल्या मिरचीला येतो, म्हणून ती घे घेतानाच कुटून घ्यायची. तर राई घातल्यानंतर आता आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आणि मिरच्या घातल्यानंतर थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, जास्त नाही, कारण मिरचीसुद्धा आपली तिखट आहे, त्यामुळे थोडंसं घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपली मिरची मिरची जी आहे ते आपण मीडियम गॅसवरती चांगली परतून घेतलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये मीठ घालूयात आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला तिला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला, अगदी झटपट होतं. त्यानंतर आपल्याला त्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. ही मिरची बनवताना थोडंसं तेल आपल्याला जास्त लागतं, पण चटपटीत खायचं म्हटलं तर थोडं तेल घातलंच पाहिजे. तर चांगलं परतून घ्यायचं आहे तिला. आणि थोडी चटपटीत लागण्यासाठी आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये आमचूर पावडर घालायची आहे. जर आपल्याकडे आमचूर पावडर नसेल ना तर थोडासा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचे. पुन्हा एक मिनटं असं परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरती थोडं परतून घ्यायचं आहे.